नमस्कार धनगर बांधवांनो, तुम्ही उत्तर प्रदेशमध्ये जो अलाहाबाद हायकोर्टामध्ये निकाल लागलेला आहे 2014ला, तो निकाल वाचला आहे का? त्या निकालाविषयी जाणून घेतला आहे का? तुम्ही कधी माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे का? जर नसन केला तर आज आपण त्याविषयी जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर आपण या चॅनलला नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. चला तर मग जाणून घेऊया त्या रिट पिटिशन विषयी. तर काय आहे ती रिट पिटिशन? तुम्ही बघू शकता इथे ही आहे एक रिट पिटिशन. तर बघा, ही जी रिट पिटिशन आहे, ही रिट पिटिशनचा जो नंबर आहे तो आहे 15528 ऑफ 2014, 2014 मधील. पेटिशनर होते निरंजन सिंग. निरंजन सिंग हे पेटिशनर होते. त्याला रिस्पॉन्स करत होते Union of India through secretary and four others. आणि जे काउन्सिल होतं, कोण होते काउन्सिल? तर पंकज कुमार ओझा आणि शैलेंद्र हे काउन्सिल फॉर पिटिशनर कडून होते आणि रिस्पॉन्डंट होते CSC ASG 2014 BN Singh आणि प्रवीण शुक्ला यांनी काय केलं होतं, रिस्पॉन्स दिला होता या पिटिशनला अलाहाबाद हायकोर्टामध्ये. तर जे बेंच होती ती बेंच होती ऑनरेबल डॉक्टर धनंजय यशवंत चंद्रचूड आणि chief justice honourable Dilip Gupta जे. तर त्यांनी ही जी पिटिशन आहे ती ऐकून घेतली आणि काय त्यांनी येथे मांडलं. ओके, तर जो पेटिशनर होता त्यांनी काय केलं होतं की त्याचा एक पर्पज होता, तो होता लोकसभा इलेक्शन लढायचं होतं. त्याला काय लढायचं होतं? लोकसभा इलेक्शन. ते होतं हाथरस या लोकसभा कॉन्स्टिट्युएन्सी मधनं, मतदारसंघामधनं. कोणत्या राज्यात होतं? तर ते होतं स्टेट ऑफ उत्तर प्रदेश. ओके, तर यांनी काय केलं होतं की त्यांनी Election Commission of India, okay, तर इलेक्शन कमिशननी त्याला त्यात लोकसभेला उभे राहून दिले नाही, त्यासाठी हे पिटिशन होतं. ओके, तर त्यांनी काय केलं की त्या इलेक्शन कमिशनचं जे मॅन्युअल आहे, election manual reference to the schedule caste in the state of Uttar Pradesh असं ते होतं. त्यांनी केस फाईल केली, ओके, डिव्हिजन बेंच समोर, तो ऑल इंडिया धनगर समाज महासंघ Uttar Pradesh and others versus state of UP and others. Okay, तर त्या काय झालंय की ते कन्सिडरेशन केलं कशाबरोबर? यांच्याबरोबर. आणि ते टाकलेलं होतं कधी? 14 मार्च 2012ला ती टाकलेली होती. कोणी टाकलेली होती? कोणी टाकलेली होती? ऑल इंडिया धनगर समाज महासंघाने एक पिटिशन टाकलेली होती. काय होतं ते? And the decision of the National Commission for Schedule Caste dated December 2012 together with the state government order dated 24th October 2030 before the initiations of the election process, अशा या दोन केसेस पडलेल्या होत्या. तर मग त्यांनी इथं मेन्शन केलं. आता इथून पुढं खरं चालू होतं आहे, तर बघा काय चालू होतं आहे इथून पुढं. तर जे कॉन्स्टिट्यूशन आहे आपलं, ओके, तर आपल्या कॉन्स्टिट्यूशननी एक ऑर्डर पास केली होती, contains the 1950s order in which version? English version. English version मध्ये नंबर होता उत्तर प्रदेश मधला नंबर आहे 27. जसा महाराष्ट्रातला 36 आहे तसाच उत्तर प्रदेशमध्ये आहे 27 नंबर. ओके, तर तो जो उत्तर प्रदेश आहे त्याच्या उत्तर प्रदेशमध्ये इंग्लिश व्हर्जन होतं धनगर शेड्युल्ड कास्ट. कोणता आहे? Scheduled caste. 1955च्या उत्तर प्रदेशच्या ऑर्डरमध्ये 27 नंबरला शेड्यूल्ड कास्ट म्हणजे SC, scheduled caste म्हणजे काय? SC. त्यामध्ये कोणत्या जातीचा उल्लेख होता? धनगर. जी देवनागरी लिपी होती त्या देवनागरी लिपीमध्ये काय म्हटलं जायचं? धंगड. काय म्हटलं जायचं? धंगड. त्या उत्तर प्रदेशच्या हिंदीच्या बोली भाषेनुसार आपण म्हणू शकतो. ओके, जी डिव्हिजन बेंच होती त्या बेंच समोर मांडलं होतं, केव्हा मांडलं होतं हे? ते मांडलं होतं 14 मार्च 2012ला हे मांडलेलं होतं. ओके, तर जे कोणी पेटिशनर होते, ओके, त्यांनी सांगितले की इंग्लिश आणि हिंदी व्हर्जन जे काय आहे National Commission of Schedule Caste and Schedule Tribe, okay, त्यांनी काय सांगितलं? तर मग त्यांनी सांगितलं हे काय आहे, धनगड आणि धनगर हे काय आहे? एकच आहे. काय आहे? एकच आहे. कोणी सांगितली होती? ऑल इंडिया धनगर समाज महासंघ.
उत्तर प्रदेश आणि इतर versus State of Uttar Pradesh and others, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट पण त्यात येतं त्यांची. ओके, तर त्यांनी असं सांगितलं की धनगड आणि धनगर हे काय आहे? एक आहे उत्तर प्रदेशमध्ये. म्हणजे जे शेड्यूल ट्राईब मधले धनगर आणि शेड्यूल कास्ट मधले धनगड हे काय आहे? एकच आहे. कारण की इंग्लिशमध्ये, देवनागरीमध्ये धनगरला धनगड म्हटलं जातं उत्तर प्रदेशच्या हिंदीमध्ये, बोली भाषेमध्ये, असं त्यांचं म्हणणं होतं. कोणाचं होतं? महासंघाचं. ओके, आणि एक जे होतं ते लोकसभाचं. तर हे काय आहे? सारखंच आहे. तर मग काय आहे, जे National Commission of Schedule Caste आणि ट्राईब आहे त्यांनी हे काय करावं? कन्सिडर करावं, असं त्या पेटिशनरचं म्हणणं होतं. ओके, तर मग ते जे कमिशन नेमलेलं होतं, ते कमिशन होतं, त्या कमिशननी काय केलं? रिपोर्ट पाठवला. कधी? 9 जानेवारी 2013ला. ओके, त्यांनी काय सांगितलं? Only the Dhangar community exist in certain areas of the state, that is Uttar Pradesh, whereas there is no any community called Dhangad. म्हणजेच त्या कमिशन, जे कमिशन नेमलं होतं 2012च्या केससाठी, त्या केसच्या कमिशननी काय सांगितलं की धनगर कम्युनिटीच फक्त उत्तर प्रदेशमध्ये आहे, धनगड कम्युनिटी नाही. ओके, आणखी त्या कमिशननी काय नोट केलं? The state government issued instruction on 12th October 2008 to all the collector to effect the caste certificate in the name of Dhangar may be issued to all members of the community. Okay, कमिशननी काय ऑब्झर्व केलं बघा. कमिशननी ऑब्झर्व केलं आहे, this is neither a case of deletion or addition to the list. Okay, he case delete करणे किंवा ऍड करणे नाहीये. हे केसचा मॅटर वेगळाच आहे की ह्याच मॅटर असा आहे की clarification into replacement of an entry, म्हणजे काय करायचं? रिप्लेस करायचे, धनगरांना धनगडांच्या जागेवर रिप्लेस करायचे, असा हा मॅटर आहे. ओके, तर जी दुसरी एंट्री आहे त्यात, ओके, तर रिप्लेसमेंट कोणाची करायची आहे? With no inhabitants by another entry which is in practice. Okay, तर आता हे जे काम जे आहे, it is decided that SC certificate can be given only Dhangar and not to Dhangad. Okay, तो SC चे सर्टिफिकेट फक्त धनगरांना द्यायचे, धनगडांना नाही द्यायचे, धनगड यांना पण नाही द्यायचे आणि धनगर यांना पण द्यायचे नाहीये. SC चे सर्टिफिकेट यांना उत्तर प्रदेशमध्ये द्यायचे नाही.
कुठे द्यायचे नाही? उत्तर प्रदेशमध्ये द्यायचे नाही. परंतु ह्या कमिटीने रिपोर्ट दिला नाही की धनगर हे कोण आहे, ST ट्राईबचे आहे, असा रिपोर्ट दिलेला नाही. हे का मी आवर्जून सांगत आहे, त्याचं कारणही तसं आहे, कारण की आपल्या महाराष्ट्रातले जे नावाजलेले धनगर समाजाचे पुढारी, शब्द मी खूप काळजीपूर्वक वापरत आहे, ते सर्रास सभांमध्ये उत्तर प्रदेश, बिहार, झारखंड यांचं उदाहरण देत आहेत. तर त्याचपैकी उत्तर प्रदेशची ही जी केस आहे त्या कमिटीचा रिपोर्ट मिळालेला नाही, त्यांनी तसं रेफरन्स दिलेला नाही. आजही धनगर हे SC कॅटेगरीमध्येच आहेत. कुठे? उत्तर प्रदेश मध्ये. म्हणून मी हे आवर्जून जरा शुद्ध अशा भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न करत आहे. कुणाला? आपल्या सामान्य धनगर बांधवांना. ओके, पुढे बघा. ओके, जे पेटिशनर होते त्यांनी इसेन्शियली एक पेटिशन फाईल केली. ओके, एक प्रोसिडिंग फाईल केली. ओके, तर त्यांनी काय सांगितलं? On an apprehension that unless the Hindi version is contained in the election manual is corrected, his nomination papers may be rejected. 2014ला petition पडली. तो जो मेंबर आहे त्या मेंबरचं नाव आहे राजवीर सिंग धनगर. काय नाव आहे बघा, राजवीर सिंग धनगर. तर त्याचं ते स्टेटमेंट आहे. बघा काय स्टेटमेंट आहे. Nomination paper may be rejected. The petitioners submitted a representation to the Election Commission of India on 4 March on 2014, relying upon another judgment of division bench of this court in Rajveer Singh Dhangar versus State of Uttar Pradesh and others dated. ती जी स्टेटमेंट आहे ती स्टेटमेंट बघा होती 3 सप्टेंबर 2013ची, stating that the decision taken by the National Commission for Scheduled Caste is clarificatory and following this the state government had issued an order dated 24th October 2013 directing all the district magistrate to ensure the implementation of the decision of National Commission by issuing scheduled caste certificate to the member of Dhangar caste. Okay, तर तो मेंबर म्हणतो की असं असं तिथं भेटलेलं आहे, पण ते तसं नाही. Okay, the representation contains the following. त्या रिप्रेझेंटेशन मध्ये काय होतं बघा. Honorable sir, the Hindi version of Dhangar is Dhangar, but in the election manual of the Honorable Election Commission of India in relation to Uttar Pradesh, still the Hindi version of Dhangar scheduled caste has been shown wrongly. That is what Dhangar. Okay, तर इतर याच्यात तर धनगर होतं, परंतु इलेक्शन कमिशनचं जी लिस्ट होती, त्यांचं जे व्हर्जन होतं त्याच्यात काय होतं, धनगर हे धनगर होतं, which will create confusion during the ensuing the election. It is therefore humbly requested that the Honorable Election Commission of India may kindly make the necessary correction in the election manual 2014 relating to UP in the Hindi version of Dhangar as Dhanagar in place of Dhangar at an early date, so that the aspirants of Dhangar caste in the ensuing election do not have to face any problem due to ambiguity created by the government. Okay, तर हा इश्यू होता, तो आधीही घडलेला होता. आज तो इश्यू असा होता की इंग्लिशमध्ये धनगर होतं, परंतु हिंदीमध्ये काय होतं, धनगड होतं. कोणाच्या लिस्टमध्ये? इलेक्शन कमिशनच्या लिस्टमध्ये. आपण संपूर्णच ऑर्डर वाचणार आहोत, तुम्हाला समजण्यासाठी काय खरं काय खोटं हे तुम्ही ठरवायचं आहे. We are not inclined to issue a direction to the Election Commission of India at this stage for a number of reason. आजच्या घडीला आम्ही काय इलेक्शन कमिशनला डिरेक्शन देऊ शकत नाही at this stage of number of reason, वेगवेगळे कारण आहेत त्यामुळे. The first and foremost is that the petition proceeds on a mere apprehension of what may transpire of the nomination papers that the petitioner intend to file are rejected by the returning officers. A comprehensive procedure as well as remedies are provided in election law. Secondly, Article 338 of the Constitution contemplate that the President shall cause all such report to be laid before each house of Parliament along with a memorandum of the action taken or proposed to be taken on the recommendation relating to the union and the reasons for not acceptance. आता आर्टिकल 338 प्रमाणे काय सांगितलेलं आहे की कोण, the Constitution contemplate that the President shall cause all such a report to be laid. राष्ट्रपतीच्या सहीने ह्या गोष्टी होऊ शकतात. कसं, तर त्याच्यापूर्वी ते कुठं मांडलं गेलं पाहिजे, ते पार्लमेंटमध्ये मांडलं गेलं पाहिजे. तिथं जो मेमोरेंडम आहे तो काय झाला पाहिजे, memorandum of the action taken, तिथं ते मेमोरेंडम टेकन झाला पाहिजे, तिथं ती त्याचं सभागृहात मांडलं पाहिजे आणि ते बहुमताने ते ऍक्सेप्ट पण झालं पाहिजे. ते propose to taken on the recommendation houses करणं, ते राष्ट्रपतीकडे पाठवलं गेलं पाहिजे, तेव्हा ते होणार आहे. मग ते ऍक्सेप्ट करायचं की नाही करायचं हे दोन्ही त्या हाऊसेस वरती काय आहे, डिपेंड आहे.
ओके, मग ते काय म्हणतात? Of any of such recommendation, these provisions contained in clause 6 of Article 338 of the Constitution emphasize that the role of the National Commission is recommendatory, and where the union government decide not to accept any of the recommendation, the reason for non-acceptance or any of them have to be placed along with a memorandum before each house of parliament. The National Commission has opined that its decision is clarificatory, whether it is in fact so, would have to be ultimately subjected to provisions of clause 6 of Article 338 of Constitution. आता इथं खूप महत्वाचं काय आहे, क्लॉज आहे, त्या क्लॉज मध्ये दिलेलं आहे. इव्हन त्या इलेक्शन कमिशन मध्ये त्या शब्दाचा चेंज करायचा आहे. त्यासाठी पुन्हा मी सांगत आहे की काय कारण आहे. बघा धनगर बांधवांनो, आपले पुढारी सांगत आहे की उत्तर प्रदेशमध्ये असं झालेलं आहे. उत्तर प्रदेशमध्ये खरं काय झालेलं आहे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तर ही ऑर्डर पास झाली, ते जे आहे इलेक्शन कमिशनच्या त्या क्लॉजमध्ये काय इंग्लिशमध्ये धनगर आणि हिंदीमध्ये धनगड हे बदललेलं आहे. कुठं? त्या इलेक्शन कमिशनच्या लिस्टमध्ये. Thirdly, in view of the judgment of the Constitution Bench in State of Maharashtra versus Milind and other, it is well settled that entries in the presidential order relating to scheduled caste and scheduled tribes have to be taken as they stand. जसे तसे आहे तशाच त्या घ्यायच्या आहे. Whether a modification is required therein has to be determined by a parliamentary enactment under Article 341 of the Constitution. तर ह्या लिस्टमध्ये काय करायचं आहे, मॉडिफिकेशन करायचं आहे, तर काय असलं पाहिजे? अंडर आर्टिकल 341 पार्लमेंटमध्ये काय झालं पाहिजे, ते संगनमताने ती जी बिल आहे ते पास झालं पाहिजे, ते बिल झालं पाहिजे. त्यानंतर काय होणार आहे, लिस्टमध्ये बदल होणार आहे. तर as a matter of fact, the election process has already commenced. इलेक्शनची process आहे ऑलरेडी काय झालेली आहे. Okay, the court will at this stage also have Bear in mind the restraint on interference in any form once the election process has commenced. Having due regard to these principles, we see no useful purpose that would be served by this court issuing a writ of mandamus in the exercise of its constitutional jurisdiction, directing the Election Commission of India to decide the representation of the petitioner for correction of the election manual on the basis of judgment of court dated 14 March 12, which has made reference to the National Commission for Scheduled Caste and the decision of the National Commission dated 3rd December 12. For these reasons, we are unable to entertain the petition. तर यासाठी आम्ही काय आहोत, ही पेटिशन एंटरटेन करत नाही. This petition shall accordingly stand dismissed. There shall be no order as to cost. तर कोर्टाकडनं काही काही ऑर्डर आलेल्या नाही, परंतु हे एवढं जर वाचलं तर यानुसार आपणास कळत आहे की उत्तर प्रदेशमध्ये अशी सेपरेट ऑर्डर काही कुठं पास झालेली नाही आणि मलाही 2014च्या नंतर कोणतीही अशी ऑर्डर पास झालेली दिसलेली नाही. हो, अमेंडमेंट झालेली आहे, धनगर हे SC मध्येच आहे आणि तो शब्द बदललेला आहे. आता धनगर तेथे इलेक्शन लढवू शकतात. तर तुम्हाला हे माझं जे विश्लेषण आहे हे कसं वाटलं हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा.